दिलेला शब्द पाळणारा माणूस म्हणून आपल्याला ओळखलं जात आहे. खासदार धनंजय महाडिक यांच्यासाठी कार्यकर्ते जीवाचं रान आणि रक्ताचं पाणी करतील, अशी ग्वाही आमदार हसन मुश्रीफ यांनी दिली. कागल तालुक्यातील शेंडूर इथं पक्षाच्या मेळाव्यात ते बोलत होते.
कागल तालुक्यातील शेंडूर इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मेळावा आयोजित करण्यात आला होता. खासदार धनंजय महाडिक, युवराज पाटील, शिवानंद माळी, बाळासो तुरंबे, प्रवीण भोसले, विकास पाटील, सूर्याजीराव निंबाळकर, सुखदेव मेथे यावेळी उपस्थित होते. विरोधी पक्षांना एकत्र करण्याची ताकद केवळ शरद पवार यांच्यात आहे. पवार आणि राहुल गांधी यांचे हात बळकट करण्यासाठी खासदार धनंजय महाडिक यांच्या पाठीशी राहावं, असं आवाहन आमदार हसन मुश्रीफ यांनी केलं. जिल्ह्यातील रस्त्यांसाठी 476 कोटी रुपये मंजूर करून आणले. पेयजलकरिता 571 तर विद्युत जोडणीसाठी 91 कोटी रुपये मंजूर करून आणल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं. कोकण रेल्वे आणि विमानतळाचा प्रश्न मार्गी लागलाय. शरदचंद्र पवार यांचा आशीर्वाद आणि अभ्यासू प्रवृत्तीमुळे हे शक्य झालंय. सध्या शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात. उद्योजक, व्यावसायिक, शेतकरी सरकारच्या विरोधात मोर्चे काढतायत. सरकारवर सर्वच घटक नाराज आहेत. केंद्रात चांगली कामगिरी करण्यासाठी आपल्याला पुन्हा संधी द्यावी, अशी साथ खासदार धनंजय महाडिक यांनी उपस्थितांना घातली. यावेळी भैया माने, तुकाराम शिंदे यांनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला रमेश तोडकर, शंकर पोवार, लक्ष्मण गोरडे, अशोक ढवण, सुखदेव मेथे, बाळू जाधव, बबन बावचे, राजेंद्र माने, अजित शेटे, दिलीप माने, अजित डोंगळे, निखिल निंबाळकर उपस्थित होते.